महागड्या दुचाकींची चोरी करणारी टोळी अहमदनगरमधील कोतवाली पोलिसांनी जेरबंद केली. टोळी जेरबंद करत कोतवाली पोलिसांनी पाच लाख पन्नास हजार रुपये किमतीच्या सहा दुचाकी जप्त केल्यात. महागड्या दुचाकी चोरी करून त्या शेतात, जंगलात किंवा डोंगर भागात लपवायच्या. काही कालांतराने त्या वाहनांचा सोक्षमोक्ष लावायचा. ही त्यांची चोरीची सूक्ष्म पद्धत पोलिसांनाही चकवा देणारी होती. मात्र अहमदनगरमधील कोतवाली पोलिसांनी या टोळीला जेरबंद तर केलंच, त्यानंतर त्यांनी चोरलेल्या महागड्या दुचाक्या देखील ताब्यात घेतल्यात. सात डिसेंबर रोजी अहमदनगरमधील वैभव घोरपडे यांची पल्सर गाडी चोरीला गेल्याची फिर्याद दाखल करण्यात आली होती. गुन्ह्याचा तपास करत असताना पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की संबंधित दुचाकी चोर हे सराईत असून ते विविध भागातून दुचाकी चोरतात. ते सराईत चोर नेवासा भागात सापडतील अशी माहिती मिळाली. त्यानंतर पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांनी तात्काळ गुन्हे शोध पथक तयार करत नेवासा या ठिकाणी रवाना केलं. या पथकाने तीन दिवस सूक्ष्म तपास करत त्या ठिकाणाहून अमित नगरे आणि धनाजी कुचेकर, दोन्ही राहणार नेवासा फाटा, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर, या दोघांना ताब्यात घेतलं. त्यांनी चोरी केलेल्या दुचाकीबाबत माहिती विचारली, मात्र त्यांनी सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं दिली. खोटी माहिती देत तपासाची दिशाभूल केली. त्यांना अधिक विश्वासात घेत चौकशी केली असता त्यांनी नगर शहरातून तीन, संभाजीनगर येथून तीन अशा सहा मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. त्यात बजाज पल्सर एन एस एकशे पंचवीस, आर पंधरा, पल्सर दोनशे वीस, एच एफ डिलक्स दोन, डेस्टिनी एकशे पंचवीस अशा सहा दुचाकींचा समावेश आहे. अशा प्रकारे पाच लाख पन्नास हजाराच्या सहा दुचाकी कोतवाली पोलिसांनी जप्त केल्या. या दुचाकी वैभव घोरपडे राहणार बांबूगल्ली अहमदनगर, अदनान मनसूर शेख राहणार झेंडीगेट अहमदनगर, सचिन जोगदंडे राहणार छत्रपती संभाजीनगर, रामदास रांजणे राहणार संभाजीनगर, मिठू वाल्हेकर राहणार इस्लामपूर अहमदनगर यांच्या असून एका वाहन मालकाचा शोध घेणं सुरू आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव, पोलीस अंमलदार तन्वीर शेख, गणेश धोत्रे, योगेश भिंगारदिवे, शाहिद शेख, ए पी इनामदार, सलीम शेख, अतुल काजळे, अभय कदम, अमोल गाढे, संदीप थोरात, सुजय हिवाळे, सोमनाथ राऊत, वंदना काळे आणि दक्षिण मोबाईल सेलचे राहुल गुंडू.
आम्ही काल दोन आरोपी अटक केलेले आहेत. त्या आरोपींना सवय अशी की महागड्या जे काही मोटरसायकल आहेत त्या ते चोरी करायचे आणि काही दिवस लपवून ठेवून नंतर त्याची विल्हेवाट लावायची. अशा दोन आरोपी अटक घेतलेले. त्यांच्याकडून आम्ही महागड्या सहा, ज्याच्यामध्ये आर एस पंधरा आणि पल्सर टू ट्वेंटी अशा प्रकारच्या एक सहा मोटरसायकल साडेपाच लाख रुपये किमतीचे जप्त केलेले आहेत. दोन आरोपींना त्याच्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. सर्व मोटरसायकलची किंमत साधारणतः साडेपाच लाख रुपये आहे.
प्रतिनिधी Shafi Sayyad, news today twenty four, Ahmednagar.